जळगाव शहरात इस्कॉनतर्फे जगन्नाथपुरी रथयात्रेच्या पार्श्वभूमीवर जळगाव शहरातही रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी हरे रामा हरे कृष्णाचा जयघोष करत असंख्य भाविकांनी या यात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवला असून हरे रामा हरे कृष्णाचा जयघोष करत पारंपरिक वेशभूषा परिधान करत ढोल ताशाच्या गजरात ही रथयात्रा जळगाव शहरात खान्देश सेंट्रल मॉल येथून काढण्यात आली ही रथयात्रा शहरातील लेवाभवन येथे या रथयात्रेचा समारोप करण्यात आला इस्कॉनचे जळगावचे प्रमुख पार्थदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा काढण्यात आली यासंदर्भात इस्कॉनचे पदाधिकारी चैतन्यदास महाराज यांनी माहिती दिली देखना, देखना, देखना जगत जय जगन्ना जय जगन्ना जयो जय जगन्नाथ स्वामी जयो जगन्नाथ जय जगन्ना जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्ना पुस्कार कृष्णा कृष्णा हरे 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 रम राम रम हरे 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 कृष्ण हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे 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 रामा हरे रम राम राम हरे हरे जगन्नाथे দামটা নামাইছে দামটের ডিজে ডিজে দামটা নামাইছে যেমেন

ही जळगावमध्ये जगन्नाथ रथयात्रा आहे हिला आठवा वर्ष आहे इस्कॉनद्वारे ही रथयात्रा जशी जगन्नाथपुरीला जगन्नाथपल्ली सुभद्र यांचा रथ निघतो त्याचप्रमाणे आपण जळगावमध्ये दरवर्षी रथयात्रा करतो आणि लाखो भावीस तर जगन्नाथ भगवंताच्या दर्शनाचा लाभ घेतात तर यावर्षी पण ही जगन्नाथ रथयात्रा आयोजन केलेलं आहे आणि या जगन्नाथ रथाचं सोबत भगवंताचं नाम संकीर्तन भगवंताचा प्रसाद आणि भगवंताचं दर्शन दर्शनाने भगव जळगाव सर्व लाभ घेत आहेत तर जास्तीत जास्त लोक ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद हरे कृष्ण जळगाव असतो आणि प्रचार जळगाव जिल्ह्यामध्ये ईश्वन जग कार्य हरिनाम आणि गीता भागवताचा प्रचार आम्ही करत असतो आपलं मंदिर भुसावळ रोळ म्हणण्या किडापाटा इथे आहे हरे